B10 News.
नमस्कार, B10 news मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. बेडग येथे फिरतायत रात्री ड्रोन, अंधाराचा फायदा घेत असेल कोण? बेडग नाईक वस्तीवरचे लोक रात्रभर घेतायत शोध, चोरांच्या भीतीने परिसरात भीतीदायक वातावरण. बेडग तालुका मिरज येथील एरडोली रस्ता नाईक गुरव शिंगाडे वस्तीवर रात्रीच्या अंधारात आकाशात ड्रोन फिरत असल्याचे काहींनी पाहिले. हे ड्रोन नेमके का फिरत आहेत? चोरीचे वातावरण तर नाही ना? या भीतीने या परिसरातील सर्व लोक रात्री झोपले नाही. त्या ड्रोन्सची शोधाशोध सुरू झाली तर काहींनी अनोळखी संशयित व्यक्तींनाही पाहिले असल्याचे सांगण्यात आले.
उधर मैं रात को सोया था। तगड़ के ऊपर सीट के ऊपर चढ़ के थोड़ा आवाज़ आया।
मिरज पूर्व भागात चोरांचे प्रमाण वाढले आहे.
आवाज़ आने में मैं थोड़ा बाहर से बाथरूम आने के बाद वो उधर टीसी के पास गए में टॉर्च मारने में दो लोग उठा उधर से।
या भीतीने या वस्तीवर काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तरुणाईने रात्र जागून काढली.
उठने के बाद मैं फिर से जाके अंदर दराज भाया।
या वस्तीवर एका ठिकाणी कर्नाटकातून मजुरीसाठी आलेले कुटुंब यांच्या घरावर चढून चोरांनी पत्र्याचे छत फोडण्याचा प्रयत्न केला.
बाद में वो दराज मारने का वो मारने का साउंड आया था उधर। बाजू मामा को फ़ोन किया कि बुलाया, वो सब लोग आए इधर।
त्या घरातील लोकांनी दंगा केल्यावर ते चोर पलायन झाले.
मैं उधर से दराज खोल के बाथरूम आ रहा था, बाथरूम में टॉर्च पाया, उधर से डीसी में से मेरे को दो लोग देखा उधर से झाड़ में से मैं टॉर्च मारने के बाद वो मेरे को देखा, मैं अंदर जाके दराज भाया उधर से।
स्थानिकांना घटना कळताच तेथे दाखल झाले, परंतु रात्री फिरणारे ड्रोन व चोरी यामुळे वातावरण भयभीत झाले आहे. तर 2-3 दिवसांपूर्वी 2 पुरुष 2 महिला दुचाकीवरून या भागात येऊन चंदनाच्या झाडांची चौकशी करत असल्याचे स्थानिकांकडून बोलले जात आहे.
रात्री 8, 8:15च्या दरम्यान इथं ड्रोन फिरत होता. आम्ही बघितले सर्वांनी ते. त्यानंतर आम्ही गस्त करत जागेच होतो. त्यानंतर 1:30, 1:45च्या सुमारास इथं त्या वस्तीवर दंगा उठला.
वो ऊपर उठने के बाद में ऐसा भाग के गए वो।
उधर मैं रात को सोया था, तगड़ के ऊपर सीट के ऊपर चढ़ के थोड़ा आवाज़ आया। आवाज़ आने में मैं थोड़ा बाहर से बाथरूम आने के बाद वो उधर टीसी के पास गए में टॉर्च मारने में दो लोग उठा उधर से। उठने के बाद मैं फिर से जाके अंदर दराज भाया। बाद में वो दराज मारने का वो मारने का साउंड आया था उधर।
फोन करो, फोन करके।
बाजू मामा को फ़ोन किया कि बुलाया, वो सब लोग आए इधर। मैं उधर से दराज खोल के बाथरूम आ रहा था, बाथरूम में टॉर्च पाया, उधर से डीसी में से मेरे को दो लोग देखा उधर से झाड़ में से मैं टॉर्च मारने के बाद वो मेरे को देखा, मैं अंदर जाके दराज भाया उधर से।
रात्री 8, 8:15च्या दरम्यान इथं ड्रोन फिरत होता. आम्ही बघितले सर्वांनी ते. त्यानंतर आम्ही गस्त करत जागेच होतो. त्यानंतर 1:30, 1:45च्या सुमारास इथं त्या वस्तीवर दंगा उठला. त्यानंतर आम्ही सगळे लोक गोळा झाल्यानंतर ते पळून गेले. रात्री 1:30 वाजता, 1:30 1:45च्या सुमारास इथं दंगा उठल्यानंतर यांनी फोन केल्यानंतर आम्ही इथं सर्वजण आलो. त्यावेळा इथं दोघंजण दिसले. यांना बाथरूमला उठलेले होते तेव्हा दोघंजण दिसले असणे. त्यावेळा आम्हाला पण पूर्ण संशय होताच की ड्रोन फिरल्यामुळे जरा आम्हाला संशय होताच, काय तर दंगा होणार. त्यामुळे आम्ही जागेच होतो. रात्री आम्ही सर्वजण मिळून कोडीवरती गस्त घालत होतो.
पूर्वी
काय 2 दिवसापूर्वी दोन गाड्या आल्या. 1-1:30 वाजले होते दुपारची. 1-1:30 वाजल्यानंतर आमच्या घरापाशी गाडी लावली. गाडी लावल्यानंतर ते उशिरा 4 वाजता तिथं आले. त्याच्या अगोदर तिने विचारलं की चंदनाची कुठे झाडं इथं आहेत का, कुठं काय आहेत का? आम्ही म्हटलं नाही. ही पोटरी कोणाची आहे? पोटरी काय आमची नाही म्हणजे शेजारची पोटरी आहे. तर आम्हाला एक पक्षी असलं तर द्या. आम्ही म्हटलं आमचे काही पक्षी नाही, त्यांचे पक्षी आहेत, पक्षी बघा तेव्हा तुम्ही.